दररोज संध्याकाळी घरी आल्यानंतर देवासमोर दिवा लावून जर मी रामरक्षा, मनाचे श्लोक असं जर म्हणायला सुरुवात केली किंवा असं ठरवलं की नाही, एक महिनाभर असं करायचं, तर माझ्या आयुष्यामध्ये फार मोठा फरक पडेल का असं मला वाटतंय. गुड मॉर्निंग मित्रांनो, Ravi Karandeekar. असा माझ्या मनात विचार का आला, तर मला आठवलं की लहानपणी खेळून घरी आल्यानंतर आई मला हातपाय धुवून देवासमोर दिवा लावून रामरक्षा, मनाचे श्लोक असं म्हणायला लावायचे. आणि ते म्हणताना इतकी बोबडी वळायची, इतके कष्ट व्हायचे आणि आपण काय म्हणतोय ते तर खरं तर काहीच कधीच कळलं नाही, पण ते म्हणायचं असं अगदी ठरलेलं होतं लहान असताना. तर आज सकाळी माझ्या मनात असं आलं की यूट्यूबवर या गोष्टींचे बरेच व्हिडिओ वगैरे आहेत, तर समजा जर मी असं केलं की दररोज संध्याकाळी दिवे लावून, घरी आल्यानंतर दिवे, हातपाय धुवून दिवे लावून रामरक्षा आणि मनाचे श्लोक म्हटले आणि मग झोपलो, संध्याकाळी मी जेवत तर नाही, तर एवढं सगळं म्हणायचं आणि मग झोपायचं, असं जर समजा मी एक महिनाभर केलं तर माझ्या आयुष्यात खूप फरक पडेल का? म्हणजे आत्ता काय होतं की आत्ता मी झोपायच्या आधी, मी 8 वाजता झोपतो, तर साधारणतः 7 वाजल्यापासून मी झोपायची तयारी करतो. तर त्या कसा करतो की बऱ्याच वेळेला मी अंथरुणात पडतो आणि भीमसेन जोशींचा एखादा राग ऐकत ऐकत किंवा एखादा व्हिडिओ बघत बघत जो बघायचा राहिलेला असतो किंवा नवीन कुठला आलेला असतो तो, किंवा काही वेळेला नेटफ्लिक्सवर एखादं काय जो येईल तो सिनेमा थोडा वेळ बघायचा, असं करण्यामध्ये मी साधारणतः अर्धा पाऊण तास घालवतो आणि मग 8 वाजता झोपतो. तर त्याच्याऐवजी जर रामरक्षा आणि मनाचे श्लोक म्हटले तर काय होईल?